जेव्हा I P L सुरू होतं तेव्हा आपल्या डोक्यात एकच असतं की मुंबई इंडियन्स जिंकली पाहिजे, मुंबई इंडियन्सनं यावेळेचा कप जिंकला पाहिजे. पण बऱ्याच वेळा असं होतंय की आपण हरतोय आणि हरताना आपल्या टीमला हरताना डोळ्यासमोर पाहतोय. याचं कारण काय? याचं कारण आहे की पैसेवाल्या माणसाला भावना नसतात. पैसेवाला माणूस जे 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 निर्णय घेतो ते गोरगरीब लोकांना समजत नसतात आणि गोरगरीब लोकांच्या मनात काय चाललंय हे पैसेवाल्याला काही घेणं देणं नसतं. त्याची गणितं वेगळी असतात. उदाहरणार्थ मुंबई इंडियन्स टीम बद्दल आम्ही बोलणार आहोत. तुम्ही आम्ही काय, संपूर्ण भारताला वाटतंय की मुंबई इंडियन्सचा कॅप्टन हा rohitsharma असावा. रोहित शर्माच्या हातात मुंबई टीमची कमान दिली तर शंभर टक्के मुंबई I P L जिंकेल. या वर्षी सुद्धा मुंबई I P L जिंकेल आणि रोहित शर्माला पुन्हा एकदा कॅप्टन करतील अशी आशा मुंबई फॅन मुंबई इंडियन्सच्या फॅन्सला होती, परंतु तसं काही होताना दिसत नाहीये. आतापर्यंत ज्या काही बातम्या समोर येत आहेत त्यानुसार यंदा सुद्धा मुंबईचा कॅप्टन हा हार्दिक पांड्याच असणार आहे. म्हणजेच रोहित शर्माला या वर्षी सुद्धा मुंबई इंडियन्स नारळ देत आहे. मुंबई इंडियन्स चाललंय काय हे समजायला काही लक्षात येईना झालंय. अंबानी काय विचार करत आहेत? त्यांच्या डोक्यात नाही का टीमला जिंकवणं? का त्यांच्या डोक्यात फक्त आपली लॉबी पुढे करणं चाललंय? का rohitsharma सारख्या एका चांगल्या कॅप्टनला ते संधी देत नाहीयेत? का रोहित शर्माला रोहित शर्मावरती अन्याय केला जातोय? रोहित शर्माला बाजूला करून काय साध्य केलं जातंय? हार्दिक पांड्या योग्य आहे हो, चांगला आहे, कोणीही नाकारत नाही, परंतु rohitsharma हा अनुभवी आहे. रोहित शर्माला मॅच कशी फिरवायची, मॅच आपल्या बाजूला कशी करायची याचं चांगलं ज्ञान आहे. त्यामुळे रोहित शर्माला कॅप्टन करायला हवं होतं. गेल्या वर्षी जी चूक झाली तीच चूक या वर्षी पण पुन्हा झाली. आता सुद्धा rohitsharma captain नाही हे बघून फॅन्सचं मन हळहळत आहे. अनेकांनी नाराजी व्यक्त केली. काय मुंबई मुंबई इंडियन्सवर निष्ठा ठेवून फायदा? मुंबई इंडियन्सवर एवढं प्रेम करून सुद्धा काय फायदा, काय उपयोग जर रोहित शर्माला या वर्षी सुद्धा कॅप्टन केलं जात नाहीये? मग कसं होणार? टीम कशी जिंकणार? हार्दिक पांड्याच्या जीवावरती टीम जर जिंकत असती तर गेल्या वर्षी I P L जिंकले नसतं का मुंबईनं? पण हे सगळं फॅन्सचं बोलणं टीमच्या सिलेक्शन सिलेक्शन कमिटीपर्यंत पोहोचतच नाहीये, टीमच्या मॅनेजमेंटपर्यंत पोहोचतच नाहीये, टीमच्या मालकांना हे समजत नाहीये. त्यांचा निर्णय पूर्णपणे हेकेखोर पद्धतीने सुरू आहे. त्यांना रोहित शर्माचं महत्व कळतं का नाही हे माहित नाही, परंतु रोहित शर्माच्या नेतृत्वात मुंबई इंडियन्स हा I P L जिंकली असती, शंभर टक्के तसे चान्सेस होते. या वर्षीची मुंबई इंडियन्सची टीम अतिशय चांगली आहे. योग्य मार्गदर्शन जर भेटलं तर शंभर टक्के I P L जिंकेल. परंतु टीमच्या मालकांना मात्र आपली मनमानी करायची आहे, आपला निर्णय लोकांवरती थोपवायचा आहे. त्यांना रोहित शर्मा ऐवजी हार्दिक पांड्या पाहिजे का पाहिजे या प्रश्नाचं उत्तर मात्र अजूनही कोणाकडे नाही. तुम्हाला काय वाटतं, का असं केलं असेल? का रोहित शर्माला बाजूला सारलं जात आहे? तुमचं मत नोंदवा. हा रोहित शर्मावरती अन्याय नाही का? नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या चॅनलवरील सर्व व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.